सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
दिंडोरीत पोलीस स्टेशनच्या वतीने एकता रॅली उत्साहात संपन्न. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंती निमित्त एकता दौड रॅलीचे दिंडोरी शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, दिंडोरी तालुका माजी सैनिक संघाचे तालुका अध्यक्ष भारत खानवे, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाळ, प्राचार्य शरद शेजवळ, नगरसेवक सुजित मुरकुटे, रणजित देशमुख, क्रिशा फाउंडेशन संचालक उज्ज्वला उगले, शेतकरी संघाचे संचालक संतोष कटार, शिक्षक संघाचे सचिन वडजे आदीसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले. या प्रसंगी उज्ज्वला उगले यांनी बोलताना सरदार वल्लभभाई पटेल हे देशाचे पहिले उपपंतप्रधान व गृहमंत्री पद म्हणून त्यांनी मोठे योगदान दिलेले आहे. त्यांच्या योगदानाची आठवण म्हणून एकतीस ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडी, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, मनोज खुळे, किसन काळे, पोलीस हवालदार संजय गायकवाड, कृष्णा भोये, विश्वास काकड, सुदाम धुमाळ, अग्निपंख अकॅडमीचे सागर वानखेडे, डीजे फलटण अकॅडमीचे धनंजय जाधव, कर्तव्यदक्ष अकॅडमीचे अजय मेसेट, गोल्डन डेजचे व जनता इंग्लिश स्कूलचे शिक्षक सुमन विरकर, प्रमोद सोनवणे, नगरपंचायतचे सचिन बोरस्ते, हर्षल बोरस्ते, ईश्वर दंडगव्हाण, राजेंद्र खिरकाडे, राजेंद्र गायकवाड, दीपक सोलंकी आदीसह सर्व अकॅडमी विद्यार्थी, नागरिक, पोलीस कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.